विधानसभेच्या निवडणुकीचा प्रचार अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे आणि आता प्रचाराला देखील कार्यकर्ते उत्साही झालेले आहेत. त्यांचे या मतदारसंघातील काही मतदार आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. या ठिकाणी अनेक मतदार बसलेले आहेत. काय वाटतं आपल्याला, पाथर्डी तालुक्यात तीन उमेदवार आहेत, मोनिकाताई राजळे आहेत, प्रतापदादा ढाकणे.
मोनिकाताई राजळे.
का बरं?
त्यांनी कामं केलेले ना, विकास आहे.
काय विकास झाला?
रस्त्याचे कामं केले, पाण्याची सोया केल्या, अं, आणि सभा मंडप दिले, समजे कामं तेच करत होते.
मागील वर्षात ते झाले तेच आमदार होते, आता पुढे कोण व्हायचं?
परत त्याच व्हायना.
का बरं दुसऱ्याला बी काहीतरी संधी भेटत नाही?
नाही, पण कामाचा माणूस आहे. कामाची माणसं असल्यामुळं वहिनी कामा करते, सांगितले का आपण.
काय अपेक्षा आहेत अजून?
अजून काय नाही.
पुढं काहीतरी व्हायला पाहिजे असं काहीतरी अपेक्षा असेल ना?
पुढं ते निवडून आले होते त्यांना, आले निवडून आले कामं देणारच ना आपल्याला असं.
काय वाटतं आपल्याला?
मोनिकाताईच.
हम्म. का बरं?
काम आहे इथं पाथर्डी आणि शेवगावमध्ये प्रामाणिकपणे काम करतात. कोणत्या बाजू म्हणजे अं, कोणाला न दुखवता प्रत्येकाचे काम करतात. विरोधक असो, अं, जवळचे असो, प्रत्येकाचे काम आहेत.
काय वाटतं आपल्याला?
नाही, आमदारताईंच्या माध्यमातून या ठिकाणी शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारे या ठिकाणी निधी आणून त्यांनी कामं केले आहेत. आणि आमदारताईचा स्वभाव जर पाहिला, सगळ्या सामान्य लोकांना बरोबर घेऊन जाण्याचा एक स्वभाव आहे. त्यामुळं आमदारताईच पुन्हा निवडून येणार याच्या काही शंका नाही. विरोधकांनी फक्त भांडवल करण्याचं काम केलंय, कुठलाही त्यांच्याकडं विकासाचा मुद्दा राहिलेला नाही. म्हणून फक्त त्या बिचारे आमदारताईला टार्गेट करण्याची भूमिका त्या ठिकाणी विरोधकांनी घेतलेली आहे. आज जर कामाची जर यादी सांगायची झाली तर माणिक दौंडी गणातच तुम्हाला विकासाबाबतीत सांगतो. माणिक दौंडीमध्ये तुकाराम महाराजांचं मंदिर आहे, त्या मंदिरासाठी एक कोटी बासष्ट लक्ष रुपये या माणिक दौंडीसाठी ते दिलेले आहेत. आणि त्यानंतर माणिक दौंडीच्या खाली चोवीस वाड्या बारा तांडे, या बारा तांड्यावरती सुद्धा विचार केला ना, प्रत्येकाला एक कोटीच्या पुढे निधी दि-, दिलेला आहे. धनगरवाडी सारख्या गावामध्ये सुद्धा एक कोटी पासष्ट लाख रुपये या ठिकाणी आमदारताईंनी बाद त्यांच्या विकासाच्या माध्यमातून पैसे दिले. रस्त्याचे काम असेल, आणखीन बांधारे असेल, आणखी सभा मंडप असेल, सर्व प्रकारचे काम या आमदारताईंनी त्याच्या निधीमधून आम्हाला दिले. त्याच्यामुळे आमदारताईवरती एकदम पाथर्डी तालुक्यातली आणि शेवगाव तालुक्यात लोक सातत्याने प्रेम करतात आणि पुन्हा भरघोस मताने आमदारताई निवडून येणार आहे, याच्यात कुठली तीळ मात्र शंका नाही. विरोधकांनी आता त्यांचं भांडवल गुंडाळून घ्यावं, याच्यात कुठंच त्यांनी हे करू नये, कारण आमदारताई भरघोस मताने या ठिकाणी निवडून येणार आहे. कारण विकास हा महत्वाचा असतो, लोकांना विकास लागतो, विकासाच्या व्यतिरिक्त काही लागत नाही. म्हणून आज विकासाच्या जोरावरती मोनिकाताई राजळे यांना चांगल्या प्रकारे मतं त्या ठिकाणी लोक देणार आहेत आणि विश्वासाला बघून आणि त्यांच्या वाणीला बघून लोक सातत्यानं त्यांच्या पाठीमागे आणि राजळे कुटुंबाच्या पाठीमागे पाथर्डी शेवगाव मतदारसंघ सातत्यानं राहिलेला आहे. इथून पुढच्या काळामध्ये तो सातत्यानं राहील आणि इथून पुढे मोनिकाताई चांगल्या प्रकारे लोकांचे कामं करतील अशी लोक मतदारांना ज्याकडे अपेक्षा वाटते. आणि सातत्यानं सांगतो, अनेक जर कामं करून घ्यायची असेल तर राजळे कुटुंब एक चांगल्या प्रकारचे कामं करू शकतात ही अपेक्षा लोकांना आहे. म्हणून आज आज मोनिकाताई चांगल्या प्रकारे लीडवर काम करतात, हेच लीडनी निवडून येणार आहेत, त्याच्यात मात्र तीळ मात्र शंका नाही.
मतदारसंघात पाण्याची पण परिस्थिती काय?
पाणी सुद्धा जलजीवनच्या माध्यमातून आज जर विचार करायचा झाला प्रत्येक गावाला एक कोटी चौतीस लक्ष रुपये आमच्या धनगरवाडीसारख्या गावाला दिलेले आहेत. अनेक गावं असतील जलजीवनच्या माध्यमातून असेल, सगळ्या प्रकारचे त्यांनी नळ योजनेचे काम या ठिकाणी सातत्याने पूर्ण केले. त्याच्यामुळे पाण्याची सुद्धा अडचण कुठं राहिलेली नाही. त्याच्यामुळे आमदार ताई ह्या भक्कम महिलांच्या पाठीमागे उभा आहेत आणि महिला सुद्धा आमदार ताईच्या पाठीमागे उभा आहेत. आज महिलांचा जर प्रश्न पाहिजा पाहिला, आज त्यांना पंधराशे रुपये देतात लाडके मुख्यमंत्री बहीण, याचा विचार जर केला महिला सातत्याने एकदम खुश आहेत. म्हणून आज भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं सातत्यानं महिला उभा राहणार आहेत. आणि पुरुष मंडळी सुद्धा विनंती आहे, चांगल्या मताधिक्याने आमदार त्याला निवडून आणण्याचं काम आपल्याला करायचंय. इथून पुढचं काम जर करून घ्यायचं असेल तर फक्त सातत्याने आमदार ताई, फक्त आमदार ताईलाच निवडून देण्याची गरज आपल्याला आहे.
काय वाटतं?
अ, येणारी निवडणूक ही अ, विकासाच्या मुद्द्यावर अ, शंभर टक्के जाणार आहे. लोकांचा कौल पाहता अ, शंभर टक्के मोनिकाताई परत एकदा पुन्हा आमदार होऊन भावी अ, मंत्री म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतोय. तर अपेक्षा आहे ज्या पद्धतीने त्यांनी चांगलं काम केलं याच्या अ, पेक्षाही दुपटीनं अ, चांगलं काम करून शेवगाव आणि पाथर्डी मतदारसंघात पूर्ण सुलभ सु- सुफलाम करण्याचं काम मोनिकाताई करते. ठीक.
काय काय कामं झाली, काय वाटतं?
शेवगाव पाथर्डीचे आमदार मोनिकाताई राजळे यांच्या माध्यमातून अनेक असे विकास कामे झाले. आपण जर बघितलं तर वाडी वस्ती असो किंवा शेवगाव पाथर्डीमधले असं कोणतंही गाव नाही त्या, त्या गावामध्ये रस्ता नाही. म्हणजे रस्त्याचं जर आम्ही बघितलं तर स्वातंत्र्य मिळाल्यापासून नाकडवाडी गावासारखं गाव होतं, तिथं स्वातंत्र्य मिळाल्यापासून रस्ता नव्हता, पण त्या गावात सुद्धा रस्ता आज झालाय. म्हणजे विकास हा विकास हा अं, म्हणजे फक्त एका गावापुरता नसून तो प्रत्येक मतदारसंघातील प्रत्येक गावापर्यंत त्यांनी विकास पोहोचवण्याचं काम केलं. जो पाण्याचा प्रश्न असलं, पाण्याच्या जलजीवन अं, योजनेअंतर्गत प्रत्येक गावामध्ये पिण्याचे पाणी त्यांनी अं, पिण्याच्या पाण्याची सोय केली आहे. तसंच अनेक अं, भागामध्ये अं, काही दुष्काळी भागामध्ये अं, पाण्याचं अं, त्या ठिकाणी अं, कमतरता येत होती, त्या त्यामुळे त्यांनी अनेक ठिकाणी असे बंधारे निर्माण केले. त्या त्या माध्यमातून अनेक अं, पडीक शेती ही अं, बागायती होऊ लागली. असंच त्यांनी अं, म्हणजे प्रत्येक गावामध्ये वीज असो किंवा अं, इतर कोणतेही प्रश्न असो, सर्व प्रश्न त्यांनी मार्गी लावले.
या ठिकाणी तरुण देखील आहेत आपल्यासोबत. काय वाटतं आपल्याला तरुण?
सर्वप्रथम मी आपल्या चॅनलचं सर स्वागत करतोय. फक्त आम्ही जे बोलल हे फक्त तुम्ही दाखवा सगळ्यांना. आजपर्यंत काय झालं, जे खालच्या सोशल मीडियाला हे विरोधकांचे चॅनलवाले आहेत, विरोधकांचंच बोलते, वहिनीला विरोधच करायचा मोनिकाताईंना. सगळ्यात प्रथम मी आपल्या चॅनलचं सर स्वागत करतो. तुम्ही हे समजा शंभर टक्के सगळ्यांना तुम्ही क्लिप हे करता, ऐका ना.
काय मतदारसंघातले काय काम आहे?
सगळ्यात पहिलं आप्पा काका राजळे असतील, त्यांनी आमदार झाले, नंतर स्वर्गीय राजाभाऊ राजळे असतील, मोनिकाताई राजळे या दोन वर्ष झाले, दहा वर्ष झाले आमदार आहे, दोन टर्म. मोनिकाताई राजळे सगळ्यात शांत संयमी नेतृत्व. दुसरं गोष्ट असं आहे, कोणत्याही व्यापाऱ्यांना कोणत्याही कार्यकर्त्याला म्हणजे कोणचा विरोधक असला तरी बी मोनिकाताईचा कोणत्याही कार्यकर्त्याला व्यापाऱ्याला मोनिकाताईचा त्रास नाही. आणि दुसरा गोष्ट, मोनिकाताईंनी आतापर्यंत शहरात म्हणजे पाथर्डी शहरातला मी रहिवासी, शहरातला एक बी गल्ली बोळीत जा तुम्ही, कोणत्या गल्लीत रस्ता नाही असा कोणचा बी तुम्हाला कार्यकर्ता म्हणा की रस्ता मोनिकाताईंनी नाही केला तर पहिला मोनिकाताईंनी प्रत्येक गल्ली बोळीत रस्ता, गटार, वॉटर. मोनिकाताईचं फक्त राजकारणात तीनच विषय असते, गटार, वॉटर, मीटर. मोनिकाताई एवढेच बोलतात त्या राजकारणात, तेवढं त्यांचंच आहे. काय आपल्या पाथर्डी स्वच्छ, पाथर्डीत पाणी, लोकांना सगळं सामान्यांना काही त्रास नाही झाला पाहिजे, एवढंच मोनिकाताईचं एवढंच राजकारण. मोनिकाताई कोणत्या कार्यकर्त्याला त्रास नाही, मोनिकाताई पैशावर नाही, राजकारण काही नाही करीत. मोनिकाताई फक्त एकच आहे, सगळे सुशिक्षित, सगळे व्यापारी असतील, चाव पेठेतले, गाव गल्लीतले, वाड्या वस्तीवरचे सगळ्या लोकांना तुम्ही जाऊन विचारा, मोनिकाताईंनी गल्ली कोणत्या गल्लीत जाऊन विचारा मोनिकाताईंनी इथं काम केलं की नाही. मोनिकाताईचं सगळ्या गल्ली गल्ली बोळ्यात काम आहे. मोनिकाताईचं फक्त तेवढंच, आणि आम्ही तेवढाच अजेंडा घेऊन लढतोय. काय आम्हाला फक्त काय वॉटर, गटार, मिठार, व्यापारी असू कोणाला असू, कोणाला आमचा त्रास नाही, काही नाही, काही नाही. आणि शंभर टक्के एक हजार एक टक्का मोनिकाताई राजळे शंभर टक्के आमदार होणार.
नक्कीच. अजून आपल्या या ठिकाणी काय वाटतं आपल्याला, काय व्हायला, काय वाटतं मतदारसंघाबद्दल, काय कामं व्हायला पाहिजे?
मी मारुती मी मारुती चितळे, चितळवाडी. मोनिकाताई म्हणजे सगळ्या लोकांच्या अंतकरणातून ते मोनिकाताईवर सगळे लोक प्रेम करतात. आणि मान मी माणिक दौंडी कार्यकर्ता म्हणून बोलतो, तर माणिक दौंडी जेवढे कामं केले आत्तापर्यंत मोनिकाताईचेच कामं येतं. कोणत्याही रस्त्यावर जा, सभामंडपमध्ये जा, मोनिकाताईच्या सभामंडपमध्ये बसावं लागतंय. आणि विरोधक आले का त्यांची टीका करते. मी काय सदस्य नाही, काय नाही. माझ्या चित्तळवाडीसाठी मी स्वतः म, त्यांच्या ऑफिसला गेलतो. एक कोटी ची पाईपलाईन म्हणजे पाईपलाईन दिली आम्हाला पा नळ पाणी पुरवठ्याची. आणि परत तुम्हाला सांगतो, दोन कोटी तीस लाख रुपयाची आम्हाला चित्तळवाडीसाठी वैयक्तिक म्हणजे सभामंडप, रोड, लाईट असे दोन कोटी तीस लाख रुपयाची निधी दिला. तर मोनिकाताई असे आहेत, प्रत्येकाच्या मनात मोनिकाताईची आणि मोनिकाताईचा शंभर टक्के विजयी.
नक्कीच या ठिकाणी बघितलं आपण काही आता अ, संमिश्र प्रतिक्रिया येताना आणि या ठिकाणी अजून काही मतदारांच्या या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार आहे. पाथर्डीवरून अमोल कांकरे असं शुभम पाचरणे, C news Marathi, Ahmednagar.